नमस्कार मित्रांनो, आज आपण कडेगावमध्ये आलेलो आहे आणि मित्रांनो एक अशी खरेदी आज अ, केलेली आहे मित्रांनो. पण खरेदी आपली रिक्सर जे काय त्यांचं दोघांचं म्हणणं आहे ते आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं लक्ष्मण अण्णा पोळ, राहणार सासपडे, तालुका कडेगाव.
दादा, अ, जे आता तुम्ही बैलाची खरेदी केली वीस लाख रुपये कशानुसार केली?
हां हां. बैल बघून केली ना, बैल पळतोय म्हणून घेतला. त्याच्या सगुशीनं आपला दिला आहे आणि मी घेतला आहे.
वीस लाख रुपये तुम्ही आत्ता त्यांना दिलेले आहेत.
हो,
कसे कॅश दिले का रोख दिले?
कॅश कॅश दिले.
कसं म्हणजे पत्रात पत्र कसं नियोजन केलं, मग पत्र लेखी बिखी कशी केलेली आहे?
लेखी नोटरी करून घेतली आहे, वकिलाकडून नोटरी करून सगळं रितसर केलं आहे. मी
आज दादा आपल्यासमोर म्हणजे तुम्ही त्यांना बैल
घडवला आहे, घडवून बैल यांनी दिला आपल्याला.
दिला, हां, दिला मी बैल त्यांना.
लहानापासून तुम्ही मोठा बैल केला, आज त्यांना कि किती लाखाला विकला तुम्ही बैल?
हो. वीस लाखाला बैल दिला मी.
वीस लाखाला.
हां.
त्यांनी पैसे तुम्हाला कसे पोच केले?
ऑनलाईन सगळे अकाउंटला कॅश दिली.
सगळे कॅश किती दिले?
कॅश तीन पाच दिली.
पाच आणि ऑनलाईन पंधरा लाख रुपये.
हो. हो, पंधरा.
हे तुम्हाला रिक्षा सगळे पैसे पोचलेत का?
हो, पोच.
पोचलेत.
हो.
म्हणजे आता तुमची कोणतीही तक्रार नाही किंवा कुठलाही तुमचा हक्कीचा बैल अजिबात नाही.
नाही.
आता कोणाच्या हक्कीचा बैल झाला?
शेटजींचा.
त्यांचं नाव काय?
लक्ष्मण पोळ.
आज म्हणजे आज तुम्ही त्यांच्या बैल तुम्ही आजपासून त्यांचा तुमचा काही त्या बैलावर अधिकार नाही.
अधिकार नाही.
म्हणजे आज सगळ्यांच्या सीमित आहे. मग आज तुमचे साक्षीदार असो किंवा आज तुमचे साक्षीदार कोण कोण आहेत?
ते सुहास भाऊ आहेत, अभिजित भाई आहे.
आज अभिजित भैया नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अभिजित शिरतोडे.
न राहणार?
आंबक.
आज ते तुमचे मित्र आहेत, आज तुम्ही त्याचा साक्षीदार आहे.
मित्र आहे ते. हां.
आज त्यांनी एक मोठी खरेदी म्हणजे दिलेली आहे, त्यांच्या दावणीचा बैल दुसऱ्याला दिलेला आहे.
हां.
आज तुम्ही त्यांनी वीस लाख रुपये त्यांना पोच केलेले आहेत. तुम्ही ह्यात राजे आहेत ना?
हो, राजा आहे मी.
राजा आहे म्हणजे तुमच्या समोर सगळं घडलेलं आहे
घडलं आहे, माझ्या सगळ्या समोर घडलेलं आहे.
सगळं. म्हणजे त्यांना पैसे वीस लाख रुपये पोच झालेले आहेत.
पोच झाली.
काही विषय म्हणजे कोणी बी काय आता उद्या कोण बी बाहेर टाकल, उद्या काय पण करे कोणी, हे सगळे तुम्ही साक्षीदार आहात.
नाही. साक्षीदार आहे.
काय सांगशील दादा बैलाबद्दल? म्हणजे आजपासून तुमच्या दावणीला बैल आलेला आहे, बैल पोच झालेला आहे का?
हो, पोच झालेला आहे. बै बैल मला किरण आप्पा शाळगावने त्यांनी घेऊन दिला आणि एम एम नानांनी, हां, दोघांनी मिळून त्यांच्या सहयोगानं बैल आपल्याला पोच झाला.
बैल पोच झालेला आहे. एम एम नानाने बैल म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले खरं आज एम एम नामा आणि किरण आप्पा म्हणलं बैलगाडी क्षेत्रातले खरोखर देव जाणले जातात.
क्षेत्रातले एक. हां हां.
आज त्यांच्यातर्फे आज दादांतर्फे आज तुम्ही बैल विकत घेतला आणि सर्व पैसे पोच झाले आहेत, सर्व रिक्सर कागदपत्र केलेले आहेत.
हो, पोच झाले, केलेले आहेत.
उल्लेख काय काय केलेला आहे?
उल्लेख म्हणजे बैल आपल्याला पुरा आला म्हणजे कंप्लीट झालं, पैसे पोच झालं म्हणून हेच उल्लेख आहे.
आता इथून पुढं त्या बैलावर पहिलं नाव तुमचं लागलं होतं आणि त्यांच्या नावानं बैल पळत होता, पण आता तसलं काय होणार का?
काय सुद्धा नाही.
आता ही रिक्सर तुमच्या नावानं बैल बैल पळणार.
रेसर रेसर माझ्या नावानं बैल झाला. हां.
मित्रांनो बघा, म्हणजे आज एवढी मोठी खरेदी केली आणि काही दोन दोन चार दिवसापूर्वी यांचा खेळ चालू होता किंवा इकडे तिकडे होता, आज पूर्ण विषय तो मिटलेला आहे. आज दादांचा बैल ह्यांच्या दावणीला ह्यांनी वीस लाख रुपये त्यांना पंधरा लाख रुपये ऑनलाईन पाठवले आणि पाच लाख रुपये कॅश दिले.
मित्रांनो, आजपासून ह्यांचा आज दादांचं नाव काय?
रोहन.
रोहन पवार.
रोहन पवारनं आज दादासनी बैल दिलेला आहे. पण आज रोहन पवारचा ह्या बैलावर कुठलाही हक्क राहणार नाही, बरोबर ना रोहन?
हां, बरोबर.
आज काय तुझी क्रिया आहे सांग, अजून काय सांगशील?
नाही काय, मी मोकळ्या मनानं शेटजीसनी बैल दिला, चांगल्या मनानं पळावा आणि चांगलं नाव करावं शेटजींची एवढीच अपेक्षा.
म्हणजे लहानापासून तू वासरू मोठं केलंस,
मोठे गेले.
हो.
पण काही अडचणीमुळे तुला बैल द्यावा लागला, पण तू स्वखुशीनं बैल आपल्या मालकाला दिला, मग तुला पूर्ण पैसे तुला पोचले आहेत, पोचले ना?
लागला. दिला. हो.
काय सांगशील दादा, आज रोहन एवढं मोठं मन केलं आणि तुमच्या दावणीला बैल आला
मन केलं. हमेशा पाठीशी उभी राहणार राहणार मी हमेशा.
हमेशा.
हां.
मित्रांनो बघा, म्हणजे एक दिलदार व्यक्ती जाऊन आपण त्यांच्या मागाशी ऐकलं, तू जर मला बैल दिला असला तरी तू बैल येऊन सोड, बैल पळव, मला काही अडचण नाही, बैलाची पूजा कर. आज आता मागाशी तुम्ही बोलला, जरा सांगशील का नाही?
मी ते आमचं दोघांचं बोलणं झालेलं तेव्हाच म्हटलं त्याची काय मिसअंडरस्टँडिंग झाली असेल पहिले, काय अडचण नाही, त्यांना अजूनसुद्धा बैल यावा, सोडावा, मैदानात यावं, पुजावं, आपल्याला मला काय सुद्धा अडचण नाही. हिथं बातूर त्याला बोललो मी, म्हणजे तुम्हाला बोललो, तुम्ही आता ह्यात बोलला. <laughs>
मित्रांनो बघा, म्हणजे बैलगाड क्षेत्र काही अडचणी असतात किंवा काही दुरावा येतात. आज रोहननं मोठं मन केलं, काही असतं रोहनच्या अडचणी किंवा काय, रोहननं लहानापासून मोठा बैल केला आणि आज बैल त्यापासून आज दुसऱ्याच्या मालका म्हणजे हक्क काहीसुद्धा राहिलेला नाही रोहनचा. रोहन बैल बघू शकतो, जाऊ शकतो, बैलाची पूजा करू शकतो, बैलाला हात लावू शकतो, अशी मालकाची काहीसुद्धा अडचण नाही आहे. पण जी मागच्या वेळी त्यांच्या नावा पळत होता किंवा मालकाचं नाव लावत होता किंवा बैल तो बघत होता, आजपासून रोहनचा काही संबंध नाही आहे, बरोबर ना रोहन?
हो, बरोबर.
आज तुला सगळं पैसे पोच झाले, काही रिक्सर नाही, आजपासून तुझा बैलाचा काही संबंध नाही.
हो, झालं. नाही. नाही.
मित्रांनो खरोखरच आज दादांनी बोलवलं आणि असे घरचे जर मित्रांनो खरेदी करताना काही तर आपल्याला म्हणजे आज कुठल्या तर तर्फे आज दादांनी आपल्याला फोन केला, आपण ताबडतोब आलो आणि आज बघताय तुम्ही समक्ष आज कितीतरी लोकांच्या सुमेशे म्हणजे मन बदलत जातात, पण आज काय रोखठोक झालं, जे दोन तीन दिवसात त्यांचा घा चालला होता किंवा काय बोलणं चालू होतं फोनवर, आज अक्षरशः सगळं मिटलेलं आहे.
मिटल्याला सगळं मिटलेलं आहे.
आज कोणाचं काही, आज तुमचे आईवडील असते किंवा तुमचं आईवडील असते, सर्वांच्या मध्येने सगळं झालेलं आहे, है ना?
नाही संबंध नाही. झालेलं झालेलं नाही नाही आम्हाला म्हणजे नानाचे आणि आपाचे साथ चांगले लागले,
काही विषय नाही ना आता.
सात चांगली लागली.
चांगले लागले. एम एम नानाचे आणि किरण आपा शाळगाव चांगले साथ लागले.
मित्रांनो बघा, दोन्ही मालक किरण आप्पा आणि एम एम नानांचं खरोखर म्हणजे एम एम नानांनी खूप म्हणजे लोकांसाठी, गोरगरिबांसाठी, आणि किरण आप्पा तुम्हाला माहितच आहे, किरण आप्पांचा स्वभाव म्हणजे सगळ्या पाठीमागं उभा राहत असतात. आज ह्या दोघांच्या पाठीमागं किरण आप्पा आणि एम एम नाना उभा राहिले आणि सगळा सॉल्व मिटवला. खूप खूप दादा दोघांनी धन्यवाद आणि असं तुमचा बैल कायम पळावा, गुलालात राहावा ही शुभकामना देतो आणि आपले दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.